हे TechTadka फॅम, मी प्रियांका पाटील आणि आज आपल्यासाठी एक जबरदस्त न्यूज आहे. WordPress चे को फाउंडर आणि Automatticचे CEO Matt Mullenweg यांनी नुकतंच एक मोठं स्टेटमेंट दिलंय. हो, त्यांनी Tumblrला मेडी कंपनी Automatticने Tumblrला विकत घेतलं होतं, पण मॅटच्या मते ही डील त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली आहे. मोढ विचार करा, त्यांनी हे WordCamp Canada दोन हजार पंचवीसमध्ये एका टाउन हॉल दरम्यान सांगितलं. म्हणजे Tumblrचं जे टेक्निकल स्टॅक आहे ना, ते WordPressपेक्षा खूप वेगळं आहे आणि या पाचशे मिलियनपेक्षा जास्त ब्लॉग्सना WordPressवर आणणं म्हणजे एक प्रचंड मोठं आणि महागडं काम आहे. खरं तर Tumblr सध्या प्रॉफिटमध्ये पण नाहीये. त्यामुळे Automatticने सध्या दुसरीकडे जास्त लक्ष केंद्रित केलंय आणि खर्च पण कमी केलाय. मॅट म्हणतात, मला Tumblrला WordPressवर शिफ्ट करायचं आहे, पण हे खूप मोठं काम आहे. पाचशे मिलियनपेक्षा जास्त ब्लॉग्स यावर आहेत आणि या व्यवसायात जेवढा रेव्हेन्यू जनरेट होतोय त्यापेक्षा जास्त खर्च येतोय. भ्र पण मॅट हार मानणाऱ्यांपैकी नाहीत. जर Tumblrला WordPressवर आणलं तर ते मेंटेन करायला सोपं आणि स्वस्त होईल. शिवाय Fediverseमध्ये पण सहज इंटिग्रेट होईल. बघा. या व्यतिरिक्त मॅटने WordPress, Jetpack, WooCommerce, playground म्हणजे WordPress आपल्या ब्राउझरमध्ये चालवणं आणि Beeper ॲपबद्दल सुद्धा बोलणं केलं. Beeper ॲपमध्ये लवकरच दुसऱ्या मेसेजिंग सर्व्हिसेससाठी ब्रिजेस ॲड केले जातील. द आता येऊया ए आयवर. रोबोट. मॅटचं म्हणणं आहे की ए आयला आपण आता थांबवू शकत नाही. काही मोठ्या AI कंपन्या तर टू बिग टू फेल झाल्या आहेत, असंही ते म्हणाले. WordPress थीम डिरेक्टरीबद्दल बोलताना त्यांनी AI जनरेटेड इमेजेसना टॅग करण्याचा विचार मांडला, जेणेकरून युजर्सना सर्च करताना सोपं जाईल. र तसेच Open Source इकोसिस्टममधून पैसे कमवणाऱ्या कंपन्यांबद्दल बोलताना मॅटनी टीका केली की त्यांनी वाईट गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, वाईट लोकांना नाही. हम्म यासाठी ते काहीतरी इन्सेंटिव्ह सिस्टम आणण्याचा विचार करत आहेत, ज्यामुळे जे लोक जास्त कॉन्ट्रीब्यूट करतील त्यांना डिरेक्टरीजमध्ये जास्त रँकिंग मिळेल. र त्यांनी लोकांना अशा बिझनेसला सपोर्ट करण्याचं आवाहन केलं जे खरंच काहीतरी परत देतात. Tech WordPress engine tracker dot कॉमबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की काही होस्ट सोडल्यानंतर अनेक साईट्स ऑफलाईन गेल्याचं दिसलं आणि गमतीची गोष्ट म्हणजे एकदा तर या साईटला कोर्टाद्वारे बंद पाडण्याचा प्रयत्न झाला होता, पण मॅटनी याला पारदर्शकतेवर गदा आणण्याचा प्रयत्न म्हटलंय. एकंदरीत टेक तडकावर अशीच धमाकेदार अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तोपर्यंत टेक तडकाशी कनेक्टेड रहा. मस.